भावांनो, तुम्हाला जीवनातलं एक कटू सत्य सांगतो. आपण शिकून स्वतःच्या पायावर उभं राहीपर्यंत आपल्या वर्गातल्या मुलींची पोरं स्वतःच्या पायानं चालायला लागतात, शंभर टक्के.
नाही लगा, काम करून का नाही अभ्यास करायचा आपल्याला जमणार नाही अजिबात. नुसतं म्हणायचं सोपं आहे, पार्ट टाइम जॉब करून सरकारी नोकरीचा अभ्यास करायचा आणि पोस्ट काढायची. असलं ज्ञान देणाऱ्याचं ना थोबाड ना थोबाड रस्त्यात अडवून फोडलं पाहिजे.
बाया, तू शाळेत जातोस का?
जातोय.
शाळेचं नाव काय तुझ्या?
आगीनवाडी. लोक म्हणते प्रेम करायचं लय अवघड आहे. आमचे टीचर म्हणतात जे अवघड आहे तीच सारखं सारखं करायचं.
आमच्या बान कधी शिव्या द्यायला शिकवल्या नाहीत.
आमचं आम्ही शिकली.
बाळा, पप्पा आहेत का?
मी काय खुळा म्हणून अभ्यास करायला बसलोय वी?
शाळेत असताना चुकून दुसऱ्या वर्गात गेलो ना की असं वाटायचं की दुसऱ्याच ग्रहावर आलोय. आणि शाळेतल्या वर्गातली पोरं बी आपल्याकडे असं बघायची, जणू वर्गात एलियन्सच घुसलाय.